हरिओम. हल्लीच्या काळामध्ये ताणतणाव, टेन्शन, डिप्रेशन वरचेवर वाढत आहे. अनेक आजारांचा प्रादुर्भाव होतो आहे. अशा अनेक आजाराने त्रस्त आपल्या देशातील सर्व मंडळी आहेत. तरी देखील योगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणखी पॉझिटिव्ह झालेला नाही. त्यासाठी सर्वांनी <clears throat> योगाकडे एक औषध म्हणून पाहायचं आहे, औषधरूपी म्हणून योगा करायचा आहे. कमीत कमी आपलं आरोग्य जेवढं आपण जीवन जगतोय तेवढं व्यवस्थित आनंदित जगलं पाहिजे, ही धारणा मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. अशा गोष्टी. आणि विशेष म्हणजे या योगा केल्यामुळे नीतिमत्तेमध्ये फरक पडत असतो. वागण्यामध्ये, चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये, राहण्यामध्ये खूप काही आमूलाग्र बग बदल होत असतो. त्यासाठी योगा फार महत्त्वाचा आहे. नुसतं वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये नसून, आरोग्य निरोगी निरामय करण्यामध्ये नसून खानपानसुद्धा सुधारते. काय खावं, काय खाऊ नये. आजकाल बाजारामध्ये चमचम पदार्थ निर्माण झालेले आहेत. त्या चमचम पदार्थाकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यासाठी सर्व चमचम पदार्थच आपल्या सर्वांना फार आवडतात आणि ते आपण ग्रहण करतो, सेवन करतो, खातो आणि अपचन झाल्यानंतर माझं पोट गच्च आहे, बद्धकोष्ठता झालं आहे, शौच व्यवस्थित होत नाही, अशा अनेक कारणं आपण स्वतःच म्हणत असतो. तरी देखील आपण सर्वांनी मिळून योगाकडे वळावं. योगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन न चांगल्या प्रकारे असावा. आणि योगा म्हणजे आपल्या मनुष्याचं, मानवाचं सर्वांगीण विसा विकासाचं साधन आहे. अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं तर आपलं सर्व व्यक्तिमत्व असो की आपली जडणघडण असो, आपली खानपान असो, राहणीमान असो, अशा सर्व गोष्टी आपल्या एकदम व्यवस्थित आणि समाजामध्ये आदर्श अशा गोष्टी आपल्यात निर्माण होतात. म्हणून आपण या योगाकडे चांगल्या हेतूने औषध म्हणून, जीवनाचं संजीवनी म्हणून, जीवनाचे एक प्रभावी साधन म्हणून याकडे पाहावं आणि नियमित योगा करून आपली योग साधना व्यवस्थित करून आपलं आरोग्य एकदम निरोगी निरामय ठेवावं आणि शांततामय वातावरणामध्ये आपलं संपूर्ण जीवन व्यतीत करावे आणि आनंदाने, सुखासमाधाने कुटुंबाचा, निसर्गाचा, परिसराचा स्वाद घ्यावा. अशा पद्धतीने आपण निरोगी निरामय राहावं हीच माझी धारणा आहे. आणि आपण या यूट्यूब योग वर्गाला अथवा माझ्या यूट्यूबवरती माझे शंभर एक व्हिडिओ असतील, ते सर्व व्हिडिओ आपण पाहावं. daily yoga व्हिडिओ पाहण्यासाठी, सर्च करण्यासाठी आपण daily yoga V D Biradar अशा पद्धतीने नाव टाकल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर आपण त्या ठिकाणी माझे खूप काही व्हिडिओ येतील आणि जसा आजार तसे व्हिडिओ तयार केलेले आहेत. एक समाज म्हणजे माझं कुटुंब समजून, समाज म्हणजे माझं सगळं काही आधार आहे असं समजून आणि मी काही समाजाचं देणं लागतो याच उद्देशानं माझी ही वाटचाल आहे. म्हणून आपण माझ्या वाटचालीवर पावलावर पाऊल ठेवून आपण सुद्धा योगाकडे येऊन आपलं आरोग्य निरोगी निरामय करावं हीच अपेक्षा सर्वांना. हरिओम, जय जिजाऊ. हा व्हिडिओ हा कंप्लीट मन लावून पहा आणि एकूण सर्व व्हिडिओ आहेत, नुसते व्हिडिओ पाहून आपलं तंदुरुस्त स्वतः राहू नका, इतरांना सुद्धा तंदुरुस्त ठेवण्याचा प्रयत्न करा. हा आपला धर्म आहे. जे जे आपणा ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जण. सर्वांनाही तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून तुकाराम महाराज महाराजाच्या अभंगाप्रमाणे आपणही तशाच पद्धतीने कृती करावं. आपल्याला जे काही माहीत आहे ते इतरांना शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही स्वतः सुद्धा सबस्क्राईब करा. इतरांनाही ते चांगलं वाटल्यास तेही सबस्क्राईब करतील. अशा पद्धतीनं आपल्या सर्वांची वाटचाल, सर्व आपला संपूर्ण देश भारत देश निरोगी निरामय करण्याचा संकल्प करूया, एवढीच आपण आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि आपण जर निरोगी निरामय असाल तर आपल्या तन मन धन आपल्या कामामध्ये लागतं आणि काम आपलं यशस्वी होतं. काम यशस्वी झाल्यानंतर आपलं कुटुंबामध्ये आपण सुद्धा यशस्वी मा माणूस म्हणून आपण त्या ठिकाणी प्रचित प्रचलित होता. अशा अनेक गोष्टी आपल्यामध्ये घडत असतात. एक कुटुंब सुधारलं, कुटुंब सुधारल्यानंतर पूर्ण गाव सुधारलं, गावनंतर तालुका, तालुकानंतर जिल्हा, जिल्ह्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि भारत देश, अशा पद्धतीने सुधारत आपण सर्वांनी मिळून खारीचा वाटा त्यामध्ये टाकत भारताला महासत्ता बनवण्याचं कार्य हे सुद्धा आपल्या हातामध्ये आहे. एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो. आपली नीतिमत्ता बदलू देऊ नका, भ्रष्टाचाराकडे आपण वळू नका, एवढंच माझं सांगणं आहे. आणि सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण नियमित सर्वांनी, नियमित हा शब्द का वापरत आहे की एकही दिवस खंड न पडता नियमित योगा करावं आणि आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवावं, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि आपण सर्वांनी राहाल हीच पुनश्च एकदा अपेक्षा करतो. आणि सर्वांना हरिओम, जय जिजाऊ. मी विलास बिरादार वळंकीकर उर्फ विलास पाटील वळंकीकर, नांदेड, सप्तगिरी ग्रीन्स टू कौठा नांदेड येथे रहिवासी असून माझं जन्मगाव मुखेड तालुक्यामध्ये वळंकी हे आहे. आणि अशा पद्धतीनं मला जे सुचलं ते मी आपल्यापुढे सांगितलं. ज्यांना चांगलं वाटलं असेल किंवा व्यवस्थित वाटलं असेल, पटलं असेल, त्यांनी हे स्वीकारावं. आणि माझ्या काही चुका झाल्या असतील तर आपण ह्या लहान भावास माफ करावं, एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतो. सर्वांना विनंती करतो पुनश्च एकदा की आपण योगाकडे वळावं आणि आपण निरोगी निरामय राहावं, हीच माझी आपणास नम्र विनंती आहे. कारण तुम्ही सुखी तर मी सुखी, म्हणून त्यासाठी मी एकटा सुखी राहून मला चालणार नाही. आपण सर्व सुखी असाल तर आपण सर्व मिळून काम करण्यामध्ये जेवढी मजा असते तेवढं एकटं काम करण्यामध्ये मजा नसते. म्हणून ह्यासाठी आपणाला सर्वांना विनंती करतो की आपण योगाला जुडून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवावं, हीच अपेक्षा. जय जिजाऊ, हरिओम, जय हिंद, जय महाराष्ट्र.